जय महाराष्ट्र मित्रांनो. तर मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत कोल्हापूर महानगरपालिकेचा सर्वे. म्हणजेच मित्रांनो, येणाऱ्या पंधरा तारखेला जर कोल्हापूर महानगरपालिकेची निवडणूक आली तर त्या निवडणुकीमध्ये कोणत्या पक्षाला किती जागा मिळणार आहेत आणि कोणत्या पक्षाची सत्ता ही कोल्हापूर महानगरपालिकेवर येणार आहे ते पाहणं आता अतिशय महत्त्वाचं आहे. कारण मित्रांनो, सर्वच पक्षाकडून अतितटीचे प्रयत्न हे कोल्हापूर महानगरपालिकेवर सत्ता आणण्यासाठी चालू आहेत. पण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये नेमकं कोणत्या पक्षाची सत्ता येईल कोल्हापूर महानगरपालिकेवर येणार आहे आणि कोणत्या पक्षाला किती जागा मिळणार आहेत ते पाहणं आता अतिशय महत्त्वाचं आहे. तर मित्रांनो, पहिल्यांदा तर आता आपण हे बघूया की कोल्हापूर महानगरपालिकेवर एकूण नगरसेवकांची संख्या किती आहे. तर मित्रांनो, कोल्हापूर महानगरपालिकेवर एकूण नगरसेवकांची संख्या ही एक्क्याऐंशी आहे. तर मित्रांनो, कोल्हापूर महानगरपालिकेवर जर एक्क्याऐंशी नगरसेवक असतील तर कोणत्याही पक्षाला किंवा कोणत्याही इतर जर कोल्हापूर महानगरपालिकेवर जर सत्ता मिळवायची असेल तर नेमके किती नगरसेवक लागणार आहेत ते आता आपण बघूया. तर मित्रांनो, कोणत्याही पक्षाला किंवा कोणत्याही इतर जर कोल्हापूर महानगरपालिकेवर जर सत्ता मिळवायची असेल तर एक्केचाळीस नगरसेवक हे निवडून येणं गरजेचं आहे. तरच मित्रांनो, कोणत्याही पक्षाची किंवा कोणत्याही युतीचे कोल्हापूर महानगरपालिकेवर सत्ता येणार आहे. तर मित्रांनो, आता आपण वेळ न पहिल्यांदा हे पाहूया की गेल्या निवडणुकीमध्ये कोणत्या पक्षाला किती जागा मिळत होत्या आणि कोणत्या पक्षाची सत्ता ही गेल्या निवडणुकीमध्ये कोल्हापूर महानगरपालिकेवर आली होती ते आता आपण पहिल्यांदा थोडक्यात जाणून घेऊया. तर मित्रांनो, पहिला पक्ष होता गेल्या निवडणुकीमध्ये तो म्हणजे काँग्रेस पक्ष. तर मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये बंटी पाटील यांच्या नेतृत्वामध्ये म्हणजेच मित्रांनो सतीश पाटील यांच्या नेतृत्वामध्ये काँग्रेस या पक्षाला कोल्हापूर महानगरपालिकेवर सर्वाधिक चांगल्या प्रकारचं यश मिळालं होतं. म्हणजेच मित्रांनो, त्यांना गेल्या निवडणुकीमध्ये सत्तावीस जागा या कोल्हापूर महानगरपालिकेवर मिळाल्या होत्या. पण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये काँग्रेस पक्षाची महाराष्ट्रातील परिस्थिती पाहता प्रत्येक निवडणुकीमध्ये त्यांना अपयश मिळत गेलेलं आहे. त्यामुळे मित्रांनो, येणाऱ्या कोल्हापूर महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये तर त्यांना चांगल्या प्रकारचं यश मिळणार आहे की नाही ते आता आपण पुढे पाहूया. तर मित्रांनो, याच्यानंतर आता आपण पुढचा पक्ष बघूया. तर मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये दोन नंबरचा पक्ष होता तो म्हणजे ताराराणी आघाडी पक्ष. तर मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये ताराराणी आघाडी पक्षाला सुद्धा चांगल्या प्रकारचं यश हे कोल्हापूर महानगरपालिकेवर मिळालं होतं. म्हणजेच मित्रांनो, महादेवराव महाडिक यांच्या नेतृत्वामध्ये असणाऱ्या पक्षाला गेल्या निवडणुकीमध्ये एकोणीस जागा मिळाल्या होत्या. पण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये नेमक्या किती जागा मिळणार आहेत ते आता आपण पुढे पाहूया. तर मित्रांनो, याच्यानंतर आता आपण पुढचा पक्ष बघूया. तर मित्रांनो, पुढचा पक्ष आहे तो म्हणजे भारतीय जनता पक्ष. तर मित्रांनो, भारतीय जनता पक्षाला सुद्धा गेल्या निवडणुकीमध्ये चांगल्या प्रकारचं यश हे कोल्हापूर महानगरपालिकेवर मिळालं होतं. म्हणजेच मित्रांनो, भारतीय जनता पक्षाला सुद्धा तेरा जागा या कोल्हापूर महानगरपालिकेवर मिळाल्या होत्या. पण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये चांगल्या प्रकारची ताकद ही भारतीय जनता पक्षातर्फे लावली आहे. म्हणजेच मित्रांनो, सर्वच पक्षांनी चांगल्या प्रकारची ताकद ही कोल्हापूर महानगरपालिकेवर लावली आहे. त्यामुळे मित्रांनो, नेमकं कोणत्या पक्षाला किती जागा मिळणार आहेत आणि कोणत्या पक्षाची सत्ता ही कोल्हापूर महानगरपालिकेवर येणार आहे हे पाहणं आता अतिशय महत्त्वाचं आहे. तर मित्रांनो, याच्यानंतर आता आपण पुढचा पक्ष बघूया. तर मित्रांनो, पुढचा पक्ष आहे तो म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष. तर मित्रांनो, राष्ट्रवादी काँग्रेस या पक्षाला सुद्धा गेल्या निवडणुकीमध्ये चांगल्या प्रकारचं यश हे कोल्हापूर महानगरपालिकेवर मिळालं होतं. म्हणजेच मित्रांनो, त्यांना गेल्या निवडणुकीमध्ये पंधरा जागा या कोल्हापूर महानगरपालिकेवर मिळाल्या होत्या. पण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये याच्यापेक्षा काही जागा वाढणार आहेत की कमी होणार आहेत ते पाहणं आता अतिशय महत्त्वाचं आहे. कारण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये शरद पवार यांची राष्ट्रवादी आणि अजित पवार यांच्या राष्ट्रवादीमध्ये फाटाफूट पडली आहे. त्यामुळे मित्रांनो, याचा काही परिणाम हा दोन्ही पक्षांना होणार आहे का ते आता आपण पुढे पाहूया. तर मित्रांनो, याच्यानंतर आता आपण पुढचा पक्ष बघूया. तर मित्रांनो, पुढचा पक्ष आहे तो म्हणजे शिवसेना पक्ष.
तर मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये शिवसेना या पक्षाला सुद्धा चार जागा या कोल्हापूर महानगरपालिकेवर मिळाल्या होत्या. पण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये यांच्यासुद्धा काही जागा वाढणार आहेत की कमी होणार आहेत ते आता आपण पुढे पाहूया. तर मित्रांनो, आता आपण वेळ न लावता लगेचच सर्वेला सुरुवात करूया. म्हणजेच मित्रांनो, येणाऱ्या पंधरा तारखेला जर कोल्हापूर महानगरपालिकेची निवडणूक झाली तर त्या निवडणुकीमध्ये कोणत्या पक्षाला किती जागा मिळणार आहेत आणि कोणत्या पक्षात सत्ता ही कोल्हापूर महानगरपालिकेवर येणार आहे याचा आज आपण शंभर टक्के खरा होणारा सर्वे पाहणार आहोत. तर मित्रांनो, आता आपण वेळ न लावता लगेचच सर्वेला सुरुवात करूया. तर मित्रांनो, पहिला पक्ष आहे तो म्हणजे एकनाथ शिंदे यांची शिवसेना. तर मित्रांनो, एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला कोल्हापूर महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये तीन जागा मिळताना आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये दोघं एकत्र असताना त्यांना चार जागा मिळत होत्या. पण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये एकनाथ शिंदे यांच्या पक्षाला तीन जागा म्हणजे चांगल्या प्रकारचं यश आहे कोल्हापूर महानगरपालिकेवर मिळताना आपल्याला पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, याच्यानंतर आता आपण पुढचा पक्ष बघूया. तर मित्रांनो, पुढचा पक्ष आहे तो म्हणजे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा पक्ष. तर मित्रांनो, उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाला कोल्हापूर महानगरपालिकेवर नेमके किती यश मिळणार आहे ते पाहणं आता अतिशय महत्त्वाचं आहे. कारण मित्रांनो, चांगल्या प्रकारचे वातावरण हे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाला आहे. म्हणजेच मित्रांनो, मुंबई महानगरपालिकेवर सर त्यांच्यासाठी चांगल्या प्रकारचं वातावरण आहे. पण मित्रांनो, कोल्हापूर महानगरपालिकेवर सुद्धा त्यांना काही चांगल्या प्रकारचं यश मिळणार आहे की नाही ते आता आपण बघूया. तर मित्रांनो, येणाऱ्या पंधरा तारखेला जर कोल्हापूर महानगरपालिकेची निवडणूक आली तर त्या निवडणुकीमध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाला तीन जागा मिळणार असं आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो, उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाला सुद्धा इतकं काही चांगल्या प्रकारचं यश न मिळणार असं आपल्याला पाहायला मिळत आहे. कारण मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये दोघे एकत्र असताना चार जागा मिळत होत्या. पण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये तीन जागा म्हणजे त्यांना गेल्या निवडणुकीच्या आसपासच जागा या निवडणुकीत सुद्धा मिळताना पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, याच्यानंतर आता आपण पुढचा पक्ष बघूया. तर मित्रांनो, पुढचा पक्ष आहे तो म्हणजे राष्ट्रवादी शरद पवार गट. तर मित्रांनो, शरद पवार यांच्या राष्ट्रवादीला येणाऱ्या कोल्हापूर महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये म्हणजेच मित्रांनो, आता दोन दिवसामध्ये होणाऱ्या पंधरा तारखेला जर कोल्हापूर महानगरपालिकेची निवडणूक झाली तर त्या निवडणुकीमध्ये शरद पवार यांच्या राष्ट्रवादीला नेमक्या किती जागा मिळणार आहेत ते आता आपण पाहणं महत्त्वाचं आहे. कारण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये अजित पवार आणि शरद पवार यांच्या पक्षामध्ये फाटाफूट झाली आहे. त्यामुळे मित्रांनो, याचा काही परिणाम हा दोन्ही राष्ट्रवादीला होणार आहे का ते आता आपण पुढे पाहूया. तर मित्रांनो, शरद पवार यांच्या राष्ट्रवादीला कोल्हापूर महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये तीन ते पाच जागा मिळणार असं आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो, त्यांना गेल्या निवडणुकीपेक्षा या निवडणुकीमध्ये मोठं अपयश मिळताना आपल्याला पाहायला मिळत आहे. कारण मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये दोघे राष्ट्रवादी एकत्र असताना त्यांना पंधरा जागा या कोल्हापूर महानगरपालिकेवर मिळाल्या होत्या. पण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये तीन ते पाच जागा म्हणजे त्यांना इतकं काही चांगल्या प्रकारचं यश हे न मिळाल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि याचं कारण म्हणजे मित्रांनो, शरद पवार यांची साथ सोडून अजित पवार हे भारतीय जनता पक्षासोबत गेल्यामुळे त्यांना याचा परिणाम झाल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, याच्यानंतर आता आपण पुढचा पक्ष बघूया. तर मित्रांनो, पुढचा पक्ष आहे तो म्हणजे राष्ट्रवादी अजित पवार गट. तर मित्रांनो, अजित पवार यांच्या राष्ट्रवादीला येणाऱ्या पंधरा तारखेला जर कोल्हापूर महानगरपालिकेची निवडणूक आली तर त्या निवडणुकीमध्ये नेमके किती जागा मिळणार आहेत ते पाहणं आता अतिशय महत्त्वाचं आहे. कारण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये अजित पवार हे वेगळे लढत आहेत. त्यामुळे मित्रांनो, याचा काही परिणाम त्यांना होणार आहे की नाही ते आता आपण पाहूया. तर मित्रांनो, येणाऱ्या पंधरा तारखेला जर कोल्हापूर महानगरपालिकेची निवडणूक झाली तर त्या निवडणुकीमध्ये अजित पवार यांच्या राष्ट्रवादीला पाच ते आठ जागा मिळताना आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो, त्यांना सुद्धा इतकं काही चांगल्या प्रकारचं यश आहे कोल्हापूर महानगरपालिकेवर मिळणार असं आपल्याला पाहायला मिळत आहे. कारण मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये दोघं एकत्र असताना त्यांना पंधरा जागा या कोल्हापूर महानगरपालिकेवर मिळाल्या होत्या. पण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये पाच ते आठ जागा म्हणजे त्यांना सुद्धा कोल्हापूर महानगरपालिकेवर अपयशच मिळताना आपल्याला पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, याच्यानंतर आता आपण पुढचा पक्ष बघूया. तर मित्रांनो, पुढचा पक्ष आहे तो म्हणजे ताराराणी आघाडी पक्ष. म्हणजेच मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये एकोणीस जागा मिळवणारा पक्ष. पण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये महादेवराव महाडिक यांच्या पक्षाला कोल्हापूर महानगरपालिकेवर नेमक्या किती जागा मिळणार आहेत ते आता आपण बघूया. तर मित्रांनो, येणाऱ्या पंधरा तारखेला जर कोल्हापूर महानगरपालिकेची निवडणूक आली तर त्या निवडणुकीमध्ये ताराराणी आघाडी पक्षाला आठ ते दहा जागा मिळताना आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो, त्यांना या निवडणुकीमध्ये मोठं अपयश मिळताना आपल्याला पाहायला मिळत आहे. कारण मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये एकोणीस जागा मिळणारा पक्ष या निवडणुकीमध्ये डायरेक्ट आठ ते दहा जागा म्हणजे त्यांना सर्वाधिक मोठं अपयश आहे कोल्हापूर महानगरपालिकेवर मिळताना आपल्याला पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, याच्यानंतर आता आपण पुढचा पक्ष बघूया. तर मित्रांनो, पुढचा पक्ष आहे तो म्हणजे भारतीय जनता पक्ष. तर मित्रांनो, भारतीय जनता पक्षाला कोल्हापूर महानगरपालिकेवर नेमक्या किती जागा मिळणार आहेत ते पाहणं आता अतिशय महत्त्वाचं आहे. कारण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षानं सुद्धा चांगल्या प्रकारची ताकद ही कोल्हापूर महानगरपालिकेवर लावली आहे. त्यामुळे मित्रांनो, याचा काही फायदा त्यांना कोल्हापूर महानगरपालिकेवर होणार आहे की नाही ते पाहणं आता अतिशय महत्त्वाचं आहे. आणि त्याचबरोबर मित्रांनो, यांच्या विरोधात म्हणजेच मित्रांनो भारतीय जनता पक्षाच्या विरोधात काँग्रेस या पक्षानं म्हणजेच मित्रांनो bunty Patil यांनी सुद्धा चांगल्या प्रकारची ताकद ही लावली आहे. त्यामुळे मित्रांनो, तिथं सुद्धा काय होणार आहे ते सुद्धा पाहणं आता अतिशय महत्त्वाचं आहे. तर मित्रांनो, आता आपण वेळ न लावता पहिल्यांदा हे पाहूया की कोल्हापूर महानगरपालिकेवर भारतीय जनता पक्षाला नेमक्या किती जागा मिळणार आहेत ते आता आपण पाहूया. तर मित्रांनो, येणाऱ्या पंधरा तारखेला जर कोल्हापूर महानगरपालिकेची निवडणूक झाली तर त्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षाला आठ ते दहा जागा मिळताना आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो, भारतीय जनता पक्षाला कोल्हापूर महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये थोडंफार कमी यश मिळताना आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो, सर्वाधिक मोठं अपयश हे कोल्हापूर महानगरपालिकेवर भारतीय जनता पक्षाला मिळणार असं आपल्याला पाहायला मिळत आहे. मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये त्यांना भारतीय जनता पक्षाला कोल्हापूर महानगरपालिकेवर तेरा जागा मिळाल्या होत्या. पण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये त्यांना आठ ते दहा जागा म्हणजे त्यांना कोल्हापूर महानगरपालिकेवर अपयश मिळालं असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, याच्यानंतर आता आपण पुढचा पक्ष बघूया. तर मित्रांनो, पुढचा पक्ष आहे तो म्हणजे काँग्रेस पक्ष. तर मित्रांनो, काँग्रेस या पक्षाला कोल्हापूर महानगरपालिकेवर नेमक्या किती जागा मिळणार आहेत ते आता आपण पाहूया. कारण का तर मित्रांनो, या निवडणुकीमध्ये bunty Patil यांनी चांगल्या प्रकारची ताकद ही कोल्हापूर महानगरपालिकेवर लावली आहे. त्यामुळे मित्रांनो, याचा काही फायदा त्यांना कोल्हापूर महानगरपालिकेवर होणार आहे की नाही ते आता आपण जाणून घेऊया. तर मित्रांनो, येणाऱ्या पंधरा तारखेला जर कोल्हापूर महानगरपालिकेची निवडणूक झाली तर त्या निवडणुकीमध्ये काँग्रेस या पक्षाला तीस ते पस्तीस जागा मिळताना आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो, त्यांना गेल्या निवडणुकीपेक्षा या निवडणुकीमध्ये चांगल्या प्रकारचं यश मिळताना आपल्याला पाहायला मिळत आहे. कारण मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये त्यांना सत्तावीस जागा मिळत होत्या, पण मित्रांनो या निवडणुकीमध्ये तीस ते पस्तीस जागा म्हणजे सर्वाधिक मोठं यश आहे त्यांना कोल्हापूर महानगरपालिकेवर मिळाल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, खरंच कोल्हापूर महानगरपालिकेवर बंटी पाटील यांच्या नेतृत्वामध्ये काँग्रेस या पक्षाला इतकं चांगल्या प्रकारचं यश मिळेल का? आणि त्याचबरोबर मित्रांनो, भारतीय जनता पक्ष असो किंवा ताराने आघाडी पक्ष, या दोन्ही पक्षांना इतकं कमी प्रकारचं यश हे कोल्हापूर महानगरपालिकेवर मिळेल का, हे तुम्ही कमेंट करून सांगा. आणि मित्रांनो, तुम्हाला जर आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, कोणत्या पक्षाला किती जागा मिळणार आहेत आणि कोणत्या पक्षाची सत्ता ही कोल्हापूर महानगरपालिकेवर येणार आहे हे सुद्धा तुम्ही कमेंट करून सांगा. आणि मित्रांनो, तुम्हाला जर आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.